नमस्कार मंडळी, <clears throat> आता आम्ही दाखवतो लासलगावचा सुप्रसिद्ध असा भेळ भत्ता. ते घटक पदार्थ आहेत. आपल्याला माहिती आहे लासलगाव <clears throat> कांदा मार्केट आशिया खंडातील एक नंबर कांदा मार्केट आहे व त्या परिसरात बनवला बनवलं जाणारं भेळ भत्त्याचे भेळ भत्त्याचे घटक पदार्थ आम्ही दाखवतो, कारण इथं रोज ताजा असा भेळ भत्ता बनवला जातात. आता आम्ही वीस रुपयाचा भेळ भत्ता व त्याच्यात टाकले एकत्रित केले जाणारे घटक पदार्थ दाखवतो आम्ही. हे बघा, असं एक चिटक्याचं माप असतं, त्यामध्ये एक माप भरून घ्यायचं ते मुरमुरे आणि त्याच्यामध्ये सर्वसाधारण साठ ग्रॅम साठ ग्रॅम घटक पदार्थ टाकले जातात. हे बघा, पहिले याच्यात मसूर टाकायचे, मसूर टाकल्यानंतर शेव टाकायची. हे बघा, शेव टाकली जाते. शेव टाकल्यानंतर चिवडा टाकला जातो. हे बाई घटक पदार्थ एकत्र करून याचा हा वीस रुपयाचा भत्ता बनवला जातो. आता तुम्हाला मी भेळ दाखवतो, वीस रुपयात किती भेळ दिली जाते. याला भत्ता म्हणता आणि याला भेळ म्हणतात. <clears throat> पहिले बघ डाळ मसूर टाकली जाते, डाळ मसूरनंतर हे शेव टाकली जाते, शेवनंतर हा चिवडा चिवडा टाकला जातो. त्याच्यानंतर हे बघ परत थोडी शेव टाकायची आणि असा ऐंशी ग्रॅम ऐंशी ग्रॅम माप झालं नंतर ही भेळ होते वीस रुपयाची. हे बघ, त्याच्यात नंतर आपण कांदा टाकायचं. आपण लिंबू कापून घेतो व्यवस्थित. असं कांदा टाकायचा. मिरची असते मंडळी, उकडलेली असते, काही तळलेली मिरची असते. हे बघ, दोन याच्यात कांदा टाकायचा. असं कांदा टाकून व्यवस्थित वरून लिंबू टाकायचं. हे असं लिंबू पिळलं जातं आणि हा एकत्रित करून खाण्यात येतो. हे बघ, आता आपण भत्ता एकत्रित करून तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं भत्ता, याला भत्ता म्हणतात, हे याला भेळ म्हणतात. मंडळी मंडळी आपण ना फक्त वीस रुपयाच्या मापाचं दाखवलेलं आहे हे सगळं आणि तुम्हाला हे सर्वसाधारण स सर्व लोक खाऊ शकतील या हिशोबाने दाखवले. तुम्हाला जर तिखट खायचं असेल तर ते तिखटसुद्धा हे पदार्थ मिळतं आपल्याला. आणि आपण जो कांदा का कांदा कापून टाकलेला आहे त्या कांद्यावर मिरची मारली जाते, त्याच्यामुळं त्याची तिखटपणा वाढतो आणि भेळवरसुद्धा तसंच केलं जातं. आणि विशेषतः लासलगाव परिसरात जे बनवलं जातं ते रोज ताजे पदार्थ, तर रोजचा ताजा भेळ, शेव, चिवडा, डाळ्या ह्या बनवल्या जातात आणि अतिशय प्रसिद्ध असं आहे हे भेळ भत्ता लासलगावचा. तुम्ही रविवारच्या दिवशी बघा किती त्यांचा धंदा होतो. आणि तुम्हाला जर आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आणि विशेषतः हा भत्ता बाहेर बऱ्याच बाहेरच्या राज्यातसुद्धा पॅकिंग करून जातो प्लॅस्टिक पिशवीमध्ये. त्यामध्ये फक्त कांदा टाकला नाही जात, नाही तर मुरमुरे आणि भेळ हे सर्व टाकलं जातं. आणि हा भत्ता सर्वसाधारण एक महिना प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित राहतो, कारण रोज फ्रेश बनवल्यामुळं त्यात कुठल्याही प्रकारचं तडजोड होत नाही. आणि सगळे पदार्थ असे व्यवस्थित, डाळ, मसूर, चिवडा हे व्यवस्थित चाळून, डाळसुद्धा डाळीचं पीठ एक नंबर असतं, तेल एक नंबर असतं. आणि ते ज्याच्यात ते आपले आपण जो भाजक्या पोळ्यांचा चिवडा बनवतो तो सुद्धा व्यवस्थित चाळून घेता आणि त्यातसुद्धा तेलसुद्धा एकदम फ्रेश टाकतात रोजची रोज. असं मंडळी, कोणाला जर हा धंदा करायचा असेल नवीन उद्योजकांना तर आम्ही निःशुल्क मार्गदर्शन करू तुम्हाला आणि धंद्यासाठी सर्व सहकार्य करू. आमच्याकडं कुठलेही फ्रँचायसी नाही, कुठले चार्जेस आकारले जाणार नाही. फक्त तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करा. आणि काही नाही, सो साधा सोपा धंदा आहे, काही एवढं विशेष नाही. आम्ही सगळे प्रकारचे पदार्थ कसे तयार केले जातात ते तुम्हाला सांगू. चिवडा कसा तयार केला जातो, डाळ्या कशा तयार केल्या जातात, त्याच्यात काय घटक टाकले जातात, मसाले काय टाकले जातात, कुठल्या प्रकारचं पीठ वापरायचं आणि मुरमुरे कसे घ्यायचे, मुरमुरे फ्रेश घ्यायचे, हे सर्व आम्ही तुम्हाला एकदम मापामध्ये सांगू. तर कोणाला जर त्याविषयी काही आवड असेल तर आम्ही कॉमेंट बॉक्समध्ये आमचा नंबर येतो आहे, तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. किंवा आम्हाला जर रेसिपी जरी बनवायला लावले जास्त प्रमाणात त्यासुद्धा आम्ही बनवून दाखवू. शे चिवडा बनवून दाखवू, डाळ्या बनवून दाखवू. शेव तर सर्व लोकांना येते, तसं तुम्हाला जर वाटलं शेवसुद्धा आम्ही बनवून दाखवू. आमची कुठली फ्रँचायसी नाही, आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस आकारणार नाही. नवीन उद्योजकांना आम्ही सपोर्ट करण्यासाठी हे निःशुल्क दाखवतो.